नमस्कार मित्रांनो, नुकताच टायटन कंपनीने आपले क्वार्टरली रिझल्ट डिक्लेअर केलेले आहे, तर ते कसे आले ते बघूया. तर सुरुवात करूया रिव्हेन्यूपासून. रिव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स, त्यात सेल्स बघितलं. कुठल्याही कंपनीची प्रॉफिटेबिलिटी किंवा कसं त्या कंपनी वर्क करते हे बघण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे त्याचा सेल्स असतो. तर सेल्स हा वाढलाच पाहिजे, हा आपला फिक्स क्रायटेरिया आहे. तर ते चेक करूया तो वाढला आहे की नाही. तर लास्ट इयर तो सेल्स होता तेरा हजार चारशे त्र्याहत्तर. हे सर्व आकडे जे आहेत हे करोड्समध्येच आहेत. तर लास्ट इयर जो पण त्यांचा सेल्स होता तो होता तेरा हजार चारशे त्र्याहत्तर. तो मागच्या क्वार्टरला वाढून चौदा हजार आठशे चौदा झाला. त्यानंतर तो ह्या क्वार्टरला सोळा हजार चारशे एकसष्ट, म्हणजे बऱ्यापैकी वाढलेलाच आहे. त्याप्रमाणे जर त्याचा टोटल इन्कम बघितलं ते होतं चौदा हजार सहाशे छप्पन्न मागच्या वर्षी, मागच्या क्वार्टरला सोळा हजार सहाशे अठ्ठावीस आणि ह्या क्वार्टरला अठरा हजार आठशे सदोतीस. तर मागच्या वर्षीची कंपॅरिझन जर मागच्या क्वार्टरपर्यंत केली तर ती जवळजवळ तेरा चौदा टक्क्यांची ही वाढ दाखवते आणि मागच्या वर्षीची कंपॅरिझन जर ह्या वर्षी केली तर जवळजवळ अठ्ठावीस एकोणतीस टक्क्याची प्रॉफिटेबिलिटी दाखवते, जे की एक चांगला प्रॉफिट आहे. तर नेक्स्ट बघूया आता एक्सपेन्स. सो टोटल एक्सपेन्स बघण्याआधी आपण महत्त्वाचं जे आहे ते कॉस्ट टू मटेरियल बघू. हे एक हायलाईट करण्यासारखी गोष्ट आहे, जी मागच्या वर्षी कॉस्ट टू मटेरियल जी वस्तू असते ती विकत घेण्यासाठी कंपनीला जी वस्तू लागत होते तेरा हजार चारशे बत्तीस करोड, तर ते मागच्या क्वार्टरला लागत होते अकरा हजार एकशे बावीस आणि ह्या क्वार्टरला ते वीस हजार सहाशे एक कोटी एवढे खर्च लागलेला आहे, जो की ट्रिमेंडस प्रमाणात वाढला आहे. जे की आपण समजू शकतो ज्या सोनं चांदीत ज्या प्रकारे वाढ झाली आहे तर ती इथे रिफ्लेक्ट होतेच आहे. ठीक आहे, त्यामुळे जर आपण चेक केलं तर इथे इन्व्हेंटरीची पण साईज वाढली, तीन हजार आठशे चौतीस होती ती तीनशे बासष्ट मागच्या क्वार्टरली आणि या क्वार्टरली जर बघितली ती इन्व्हेंटरी जी आहे ती आठ हजार पाचशे सव्वीस झालेली दिसते. तर ते सगळं कॅल्क्युलेट केल्यावर जर टोटल एक्सपेन्स होतोय तो टोटल एक्सपेन्स मागच्या वर्षी होता तेरा हजार सातशे नऊ, तो मागच्या क्वार्टरला वाढून झाला पंधरा हजार एकशे अठ्ठेचाळीस, या क्वार्टरला झाला आहे तो सतरा हजार तीनशे सोळा. जर मागील वर्षाचा एक्सपेन्स मागच्या क्वार्टरपर्यंत केला तर तो जवळपास दहा बारा टक्क्यापर्यंत एक रफली डिजिट देतो, एवढा ग्रोथ झालेली एक्सपेन्समध्ये. आणि मागील वर्षाचं कम्पॅरिझन जर ह्या वर्षीच्या करंट क्वार्टरपर्यंत केलं तर तो होतोय जवळजवळ सव्वीस सत्तावीस टक्क्याच्या आसपास एक एक्सपेन्स पण वाढलेला दिसतोय. तर नेक्स्ट बघूयात फायनली आता प्रॉफिट तरी किती झाला आहे. तर प्रॉफिट लास्ट इयरला होतं सातशे चार करोड, ते नंतर वाढून लास्ट क्वार्टरपर्यंत झालं एक हजार एक्क्याण्णव आणि ते आता या क्वार्टरला हल्ली झालं आहे अकराशे वीस कोटी. तर मागील वर्षाचं कम्पॅरिझन लास्ट क्वार्टरपर्यंत केलं ते जवळपास होतं ते पंचावन्न टक्के आणि मागील वर्षाचं कम्पॅरिझन ह्या क्वार्टरपर्यंत केलं तर ते होतं जवळजवळ साठ टक्क्याच्या आसपास ही ग्रोथ झालेली आहे प्रॉफिटमध्ये. आणि last quarter to last current क्वार्टरची जर आपण कम्पॅरिझन केलं तर ते जवळजवळ तीन चार टक्क्यापर्यंत असतंच, म्हणजे एक बऱ्यापैकी डिसेंट ग्रोथ दिसतेच.
आणखी एक महत्त्वाचा पॉईंट आहे तो होतो E P S, earning per share. Earning per share म्हणजे कंपनीला एका शेअरमागे किती प्रॉफिट होतोय तो. जर लास्ट इयरला बघितला तो सात पॉईंट चौऱ्याण्णव होता, तो लास्ट क्वार्टरला वाढून बारा पॉईंट तीस झाला, या क्वार्टरला बारा पॉईंट त्रेसष्ट झाला. तर earning per share E P S पण वाढतोच आहे. तर टायटन या कंपनीबद्दल तुम्हाला सर्वांना आयडिया तर असेलच. टायटन ही कंपनी वॉचेस, आयवेअर आणि ज्वेलरी सेगमेंटमध्ये काम करते. तर ह्या रिझल्टमधून बघायला मिळतं की ओव्हरऑल रिझल्ट तर एक छानच आहे, पण पी ई जी रेशो जर बघितला तो जवळजवळ सहापर्यंत आहे. आणि असं म्हटलं जातं जर पी ई जी रेशो एक किंवा दोन असेल तर तो एक फेअर व्हॅल्यू स्टॉक असतो. जर एकच्या खाली असेल तर तो अंडर व्हॅल्यू आणि दोनच्या वरती असेल तो ओव्हर व्हॅल्यू. तर तुम्ही विचार करू शकता की याचा पी ई जी जो आहे तो सहा आहे. जर इन फ्युचर याची जर आणखी अशाच प्रकारे ग्रोथ होत गेली तर तो पी ई जी पण कमी होईल आणि आपल्याला एक फेअर व्हॅल्यूला हा स्टॉक मिळू शकतो. तर या फायनान्शियल स्टेटमेंटमध्ये आपण बघितले की याच्यातले जे चांगले पॉईंट आहे ते होता एक स्ट्रॉंग रेव्हेन्यू होता याचा आणि नेट प्रॉफिट ग्रोथ होती, तर हे एक महत्त्वाचं होतं. दुसरं जर बघितलं टायटन एक मोठा ब्रँड आहे, त्यामुळे त्यांची ज्वेलरी सेगमेंटमध्ये जो आहे तो डॉमिनन्स असणारच आहे. जी बॅलन्स शीट जर बघितली तर आपण बॅलन्स शीट पण एक हेल्दी आहे. एक कॅश फ्लो, टायटनसारख्या कंपनीचा कॅश फ्लो म्हणजे एक चांगलाच कॅश फ्लो असतो. आणि जर यांच्यातला जर आपण वीक पॉईंट बघितला तर एक रायझिंग कॉस्ट जी आहे, जी कॉस्ट आता वाढत चालली आहे कॉस्ट ऑफ मटेरियल आणि दुसऱ्या गोष्टींची, कंपोनंट कन्झ्युमची, तर हा एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. दुसरा एक आहे की इन्व्हेंटरी बिल्टअप झालेली, हा एक पॉईंट कन्सिडर करण्यासारखा आहे. आणि तिसरा पॉईंट जो येतो तो इंटरनॅशनल एक्सपान्शनचा रिस्कचा असतो. तर ओव्हरऑल आपण या कंपनीचा रिझल्ट बघितलाच आहे, तर तुम्हाला या रिझल्टबद्दल काय वाटतं ते बघूया आणि मार्केट काय रिॲक्ट करतं हे पण आपल्याला कळेलच येत्या काही दिवसात. जय हिंद, जय महाराष्ट्र.